दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे शहरात गुन्हेगारी वाढत आहे, तसेच अवैध धंद्यांचं देखील प्रमाण वाढत चाललं आहे, तर दुसरीकडे गुंडाविरोधी पथकाने धडक कारवाई करत एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या इसमास बेड्या ठोकल्या आहे. गुंडाविरोधी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार Jagannath lawns, Mhasrul, Adgaon link road येथे एक इसम गावठी कट्टा घेऊन येणार असल्याचं समजलं. त्यानुसार जगन्नाथ लॉन्स या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी सापळा लावला असता कर्ण जनरल स्टोअर, देशमुख वस्ती येथील टपरीवर एक इसम आला, परंतु त्यास पोलिसांची चाहूल लागताच तो म्हसरूळ आडगाव लिंक रोड येथे पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पोलिसांनी आदित्य राजेंद्र पाटोळे यास पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. तसेच त्याच्याकडे एक देशी कट्टा, अग्निशस्त्रे आणि एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी म्हसरूळ police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. Bureau report, Daksh news, Nashik.